गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः।
भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा पाच सप्टेंबर हा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. डॉक्टर राधाकृष्णन हे आदर्श शिक्षक, तत्त्वज्ञ आणि भारताचे माजी राष्ट्रपती होते. त्यांचा जन्मदिवस हा शिक्षकांचा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो. देशाने त्यांना पहिला भारतरत्न पुरस्कार म्हणून गौरवलं. त्यांच्या जन्मदिनी सहकारी आणि विद्यार्थ्यांनी जन्मदिवस साजरा करण्याविषयी विचारलं होतं, तेव्हा राधाकृष्णन यांनी अशी इच्छा व्यक्त केली की माझा जन्मदिवस साजरा करण्याऐवजी या दिवसाला शिक्षक दिन म्हणून साजरा केला तर मला खूप आनंद होईल. त्यानंतरच राधाकृष्णन यांचा जन्मदिन शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यास सुरुवात झाली. पहिला शिक्षक दिन पाच सप्टेंबर एकोणीसशे बासष्ट रोजी साजरा करण्यात आला. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी त्यांच्या आयुष्यातील चाळीस वर्षे शिक्षक म्हणून काम केलं. तमिळनाडूतील तिरुतनी गावात अठराशे अठ्ठ्याऐंशी साली त्यांचा जन्म झाला. देशात तर त्यांची ख्याती होतीच, पण परदेशातही त्यांनी ज्ञानदानाचे काम केले. अशा या थोर शिक्षकांना माझे विनम्र अभिवादन.
पुढे ये, पुढे ये.
शांत बसणार ना? मी एक दोन तीन म्हणू. एक, दोन, तीन. हाताची घडी. सर्वांनी शांत बसायचंय. गुरु विना ज्ञान नाही, गुरुच्या ज्ञानाला अंत नाही. गुरुने जिथे दिले ज्ञान, तेच खरे तीर्थस्थान. नमस्कार बालमित्रांनो, आज पाच सप्टेंबर. आपण सर्वजण येथे शिक्षक दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. तुम्हाला माहित आहे का आपण शिक्षक दिन का बरं साजरा करतो? आज डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस असतो. ते एक उत्तम लेखक होते, तसेच थोर विचारवंत आणि आदर्श शिक्षक सुद्धा होते. त्याचबरोबर ते आपल्या देशाचे राष्ट्रपती देखील होते. त्यांचे शिक्षणावरील प्रेम आणि मोलाचे कार्य यामुळेच आपण त्यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. आपल्या जीवनात शिक्षकांचे स्थान खूप महत्वाचे आहे. शिक्षक आपल्यावर चांगले संस्कार करतात. ते आपल्याला ज्ञान देतात आणि ज्ञानाबरोबरच आपल्या कलागुणांना वाव देखील देतात. ते केवळ आपल्याला पुस्तकी न देता जीवन कसे जगावे हे सुद्धा शिकवतात. आज शिक्षक दिनाच्या निमित्ताने मी सर्व पालकांना सांगू इच्छिते, आपण सर्व पालकांनी आपल्या शाळेवर विश्वास दाखवला आणि शिक्षणासाठी आपली मुले आमच्या मराठी माध्यमाच्या नुमवी शिशु शाळेच्या ताब्यात दिलात, त्याबद्दल मी सर्व पालकांचे मनापासून आभार मानते. एवढे बोलून मी माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद.
लावियेला दीप प्रेमे तेवता ठेवू चला, बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला. लावियेला दीप प्रेमे तेवता ठेवू चला, बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला. नंदादीप इथे मंदिरी शांत, ज्योत ज्ञानाची तेवते त्यात, झाडुनिया काजळी वात ही सारू चला. बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला. बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला. बीज जे आपुल्या लाभले हाती, सुप्त त्या माझी ईश्वरी शक्ती, प्रेम सिंचन नित्य करोनी वृक्ष हा सजवू चला. बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला. बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला. हिंद मातेचे हे हिरे मोती, दौलत राष्ट्राची आपुल्या हाती, रक्षण वर्धन नित्य करोनी ध्येय हे साधू चला. बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला. बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला. बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला. लावियेला दीप प्रेमे तेवता ठेवू चला. बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला. लावियेला दीप प्रेमे तेवता ठेवू चला. बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला. नंदादीप इथे मंदिरी शांत, ज्योत ज्ञानाची तेवते त्यात. झाडुनिया काजळी वात ही सारू चला. बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला. बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला. मातेचे हे हिरे मोती, दौलत राष्ट्राची आपुल्या हाती. रक्षण वर्धन नित्य करोनी ध्येय हे साधू चला. बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला. बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला. बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला.